जगात राग नाहीये, लोकांच्या मनात राग आहे, वैयक्तिक मनांमध्ये. जगामध्ये राग नावाची कोणतीही गोष्ट नाहीये, नाही का? तुमच्यामध्ये राग आहे, त्याच्यामध्ये राग आहे, याच्यामध्ये राग आहे. तुम्ही आत्ता रागावलेले आहात का? धन्यवाद. आत्ता तुम्ही रागावलेले नाही. याचा अर्थ आत्ता या हॉलमध्ये राग नाहीये, हो ना? पण तुम्ही रागावू शकता. तुम्ही रागावू शकता. आत्ता या हॉलमध्ये राग नाहीये, पण तुम्ही रागावू शकता. तर ही एक गोष्ट आपल्याला पाहावी लागेल. इथं राग नाहीये. ज्याला आपण जीवन ऊर्जा म्हणतो, जे जीवन आहे, त्याला तुम्ही राग बनवू शकता. प्रेम, करुणा, ताणतणाव बनवू शकता. तुम्ही त्याला निराशा किंवा हवं ते बनवू शकता. निवड तुमची आहे. जर तुम्ही निवड राखून ठेवली असती, जर खरंच तुमच्याकडं निवड असती, तर नक्कीच तुम्ही सर्वात आनंददायी गोष्ट निवडली असती, नाही का? जे सर्वात आनंददायी आहेत, साधारणपणे लोक प्रेम, उत्साह, आनंद याबद्दल बोलतात, कारण त्यांना वाटतं की या जीवनातल्या खूप सुखकर गोष्टी आहेत. जर आत्ता या क्षणी स्वतःला कसं बनवायचं याची निवड तुमच्याकडं असती, तर तुम्ही आनंद निवडला असता की दुःख? आनंद. त्याबद्दल प्रश्नच नाहीये, नाही का? जर मी तुम्हाला विचारलं की तुम्हाला आनंदी वातावरणात राहायचंय की दुःखी वातावरणात, तर आनंदी.
Do you want unpleasant in your mind?
तुम्हाला मनातून आनंदी राहायचंय का दुःखी? आनंदी.
Pleasantness. Do you want to be pleasantness in your body?
तुमच्या शरीरात आनंद हवाय की दुःख? आनंद. तुम्ही फक्त हेच शोधत आहात हे पहा.
All you
तुम्ही पैसा, मालमत्ता, देव वगैरे शोधताय हे म्हणू शकता.
you may be whatever.
तुम्ही जे काही शोधताय ते एवढंच आहे.
You want to be
तुम्हाला तुमच्या शरीरात, मनात, भावनेत आणि ऊर्जेमध्ये आनंदी राहायचंय.
in your mind, emotion.
तुम्ही एवढंच शोधताय. नाही, मी देवाला शोधतोय. नाही, कोणीतरी तुम्हाला सांगितलंय की देवाला शोधल्यावर तुम्ही परमानंदी व्हाल. नाही, मला स्वर्गात जायचंय. कोणीतरी तुम्हाला सांगितलंय की या जागेपेक्षा स्वर्ग जास्त आनंदी ठिकाण आहे, म्हणूनच तुम्हाला तिथं जायचंय.
Or you made a hell
किंवा तुम्ही तुमच्या जीवनाचं नरक बनवलंय. काहीही असो, मुळात तुम्ही आनंद शोधत आहात, नाही का?
Fundamentally,
आता तोच शास्त्रज्ञ,
Because he talked about uh, Emerson using the word Brahma.
तुम्ही इमर्सननं ब्रह्म हा शब्द वापरण्याबाबत बोलत होता म्हणून या शास्त्रज्ञानं मेंदूमधल्या कॅनाबिस रिसेप्टर्सना जे रसायन मिळतं त्याला नाव देण्यासाठी एक शब्द शोधण्याचा प्रयत्न केला.
name the chemical
त्याला एक अनोखं नाव द्यायचं होतं आणि योग्य नाव शोधण्यासाठी त्यानं पृथ्वीवरच्या प्रत्येक ग्रंथाचा अभ्यास केला. आणि सर्वात सुंदर गोष्ट म्हणजे भारत सोडून पृथ्वीवरचा कोणताही ग्रंथ कधीच आनंद आणि परमानंदाबद्दल बोललेला नाही.
from India.
सर्वजण मोक्षाबद्दल बोलतात, तुमची पापं धुवून जाण्याबद्दल बोलतात, जास्तीत जास्त शांततेबद्दल, पण आनंद आणि परमानंदाबद्दल कोणच बोलत नाही. म्हणून त्यानं या रसायनाला जे शरीरात तयार होतंय त्याला आनंदामाईड नाव दिलं. तुम्हाला आनंद माहितीये? आनंदामाईड. तर कॅनॅबिस रिसेप्टर्स आनंदामाईडची वाट पाहतात. या यंत्रणेत तुम्ही जितकं आनंदामाईड तयार करता तितकं आनंदी व्हाल. ते घेता येत नाही. तुम्ही ते इंजेक्शनच्या स्वरूपात घेतलं तर तुम्ही व्यसनी बनाल. पण तुम्ही स्वतःचं आनंदामाईड तयार केलं तर तुम्ही आनंदी राहाल नेहमी. आनंदी असल्यावर तुम्ही रागवाल का? नाही. जीवनाला फक्त रागाच्या रूपात अभिव्यक्ती मिळाली आहे, कारण हे जीवन आनंदी नाहीये, नाही का? अस्तित्वाच्या प्रत्येक क्षणी जर हे आनंदी असतं तर रागाचा किंवा रागाच्या नियंत्रणाचा किंवा रागाला दाबण्याचा प्रश्नच तुमच्यात आला नसता, नाही का? तर गरज काय? होय, जगात अशा परिस्थिती आहेत ज्या रागाचं निमित्त बनतात, पण मी सांगतोय एक परिस्थिती दूर केली तर दुसरी उद्भवेल. पहा, तुमच्या कुटुंबामध्ये किंवा तुमच्या परिस्थितींमध्ये तुम्ही पाहिलंय का की प्रत्येक छोट्या गोष्टीसाठी लोक रागावू शकतात? मुद्दा मोठा असायची गरज नाही, हो ना? जीवन मृत्यूसारखा मुद्दा नसतो. घरातली साधी गोष्ट सुद्धा तुम्हाला किंवा कुटुंबातल्या एखाद्याला राग आणू शकते, असं आहे की नाही? तर असं जरुरी नाही की पृथ्वीवरच्या सर्व समस्या सोडवल्यानंतरच आपण रागाला संपवू शकू. सर्वप्रथम जर आपण लहानपणापासूनच उत्साह आणि आनंदाच्या पद्धती शिकवल्या, आपण यावर लक्ष दिलं नाहीये. एक मानवता म्हणून आपण आपल्या मुलांना आनंदी बनवण्यावर लक्ष दिलं नाहीये. मुलं जर घरात हसत खिदळत असतील तर सहसा मोठे लोक त्यांना गप्प बसा म्हणतात. आपण उत्साह आणि आनंदाला आपल्या जीवनाचा भाग म्हणून प्रोत्साहन दिलंच नाहीये. जर लोक जास्त आनंदी असते तर तुम्हाला रागाच्या नियंत्रणाबद्दल बोलावं लागलं असतं का? तो आलाच नसता, नाही का? आपल्याला आनंदाचे धर्म हवे आहेत, आनंदाचं राजकारण, आनंदाचं अर्थशास्त्र हवंय. आपल्याला या पैलूला जीवनाच्या सर्व स्तरांवर आणावं लागेल, ते आपल्या जीवनात शक्य असलेल्या सर्व पद्धतीनं. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे ही यंत्रणा आनंदी ठेवण्याच्या पद्धती आणल्या नाहीत तर त्याशिवाय तो खोटा आनंद बनेल, ज्याचं तुम्ही ढोंग करताय किंवा आनंदी होण्याचा प्रयत्न करताय. आता जर तुम्ही तुमच्या प्रणालीत पुरेसं आनंदामाईड तयार करत असाल तर तुम्ही आनंदी बनाल, नाही का? मी तुम्हाला असे लाखो लोक दाखवू शकतो ज्यांना आम्ही प्रणालीमध्ये अधिक आनंदामाईड कसं तयार करायचं ते शिकवलंय, ज्यांना कोणत्याही कारणाशिवाय ते असेच आनंदी आहेत. लोकांना वाटतं, अरे ते सगळे आनंदी झाले तर निरुपयोगी होतील. ते तसं नाहीये. कृपया स्वतःच्या जीवनाकडे पहा. एखाद्या दिवशी जेव्हा तुम्ही आनंदी असता तेव्हा तुम्ही जास्त करायला तयार असता की जेव्हा तुम्ही दुःखी असता त्या दिवशी?
Are you willing to do more? The day when you are
Hmm?
जेव्हा आनंदी असता तेव्हा तुम्ही काहीही करायला तयार असता. दुःखी असताना तुम्हाला स्वतःला जीवनातून ओढत न्यावं लागतं. जेव्हा तुम्ही आनंदी असता तेव्हा तुम्ही प्रेमळ, उदार, लवचिक, समजूतदार असता. जेव्हा दुःखी असता तेव्हा तुम्ही खरोखर खूप वाईट आणि त्रासदायक बनू शकता, नाही का? जर तुम्ही एखाद्याला तो आनंदी असताना भेटलात तर तो एक अद्भुत माणूस असतो. जर त्याच माणसाला तो दुःखी असताना भेटलात तर तो खूप त्रासदायक असू शकतो. प्रत्येक माणसासोबत असंच आहे, नाही का?